मी विनय संजय रोकडे, समर्थ महाविद्यालय लाखनी येथील बी एस सी भाग तीनचा विद्यार्थी. आजच्या परिस्थितीमध्ये भारत भारत भारतातील महिला सुरक्षित आहेत की नाही? मी विरुद्ध बाजूने बोलतोय. आपला हा देश हा देश तोच आहे का हो, जो ज्या देशामध्ये लक्ष्मी लक्ष्मी माता, दुर्गा माता यांची पूजा केली जाते, काली मातेची पूजा केली जाते? आज बघितलं तर आताच इथे काही प्रतिस्पर्धी सांगून गेले आहेत की आपल्या भारत देशामध्ये जे काही घडलं आहे, आता घडत आहे, दोन हजार बारामध्ये घडलेले निर्भय निर्भया केस, आता दोन हजार चोवीसमध्ये घडलेलं मोमिता केस, तसेच दोन हजार बावीसमध्ये श्रद्धा या मुलीची हत्या करण्यात आली होती आणि तिचे तुकडे फ्रीजमध्ये ठेवण्यात आले होते. हे जर आजची महिला, आज आपल्या भारत देशातील महिला सुरक्षित असत्या तर हे झालेच नसतं. आणखी इथं काही लोक बोलून गेले की महिला सुरक्षित सुरक्षितेसाठी कायदे बनवण्यात आले. जर महिला सुरक्षित आहे तर मग त्या कायद्यांची काय गरज आहे आणि दरवर्षी या कायद्यामध्ये का बरं बदल केला जातो जर आपल्या देशातील महिला सुरक्षित आहेत? इथे आज आज आपल्या भारत देशामध्ये सत्तर वर्षाच्या वृद्ध महिलेवर अत्याचार होतो, लैंगिक छळ होतो, बलात्कार केला जातो. इथं पाच वर्षाच्या मुलीला तरी सोडलं जात नाही आणि तुम्ही म्हणत आहात की आपल्या भारत देशामध्ये महिला सुरक्षित आहेत. एखादी स्त्री, एखादी महिला पूर्ण कपडे घालून जरी बाहेर फिरत आहे तरी लोकांच्या तिच्यावर वाईट नजर जातात. मग त्याच्या त्यामध्ये तिची चुकी आहे का मला सांगा. आपण म्हणतो की आपल्या भारत देशातील महिला सुरक्षित आहेत का? मला सांगायचं आहे की एक ब्राझील ब्राझिलियन स्पॅनिश इन्फ्लुएन्सर ही आपल्या भारत देशामध्ये फिरायला आली होती. ट्रॅ ती ट्रॅव्हल इन्फ्लुएन्सर होती आणि ती झारखंड झारखंडमध्ये गेली तेव्हा तिच्यावर गँगरेप करण्यात आला. जर बाहेरच्याच महिलां महिलां महिला आपल्या देशात सुरक्षित नाही तर मग आपण कसं म्हणू शकतो की आपल्या देशातल्या महिला सुरक्षित आहेत? एवढं बोलून मी इथंच थांबतो. जय हिंद.